चंद्रलेखावा वर्धी विष्णू विश्ववंदिता शासुनो सुशैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. म्हणजे प्रतिप्रदेशात चंद्र हा कले कलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो. त्या प्रकारे शहाजीचा पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेला लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठी चमकेल, लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची शाप फक्त शाप फक्त शिवबांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. हिंदवी स्वराज्य निर्माण करत असताना महाराजांकडे प्रचंड सैन्य साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. यासाठी सुरुवातही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसेही गोळा केली व त्यांच्या हातात शस्त्रे दिली. यातून स्वराज्य निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण, स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतो. काय आदर्श घ्यायचा आपण राजांचा? अहो, राजांनी अनेक गडकिल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी नाव दिले नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, परंतु कधी पंचांग पाहिले नाही. महाराजांवर अनेक संकटे आली, परंतु कधी त्यांनी आत्महत्येचा विचार केला नाही, तर कधी व्यसनांच्या आहारी गेले नाही. मित्रांनो, यासाठी खरी गरज आहे शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात युवक जर जनावरांसारखा वागत असेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे, तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, आज सरकारला नि सरकारला निर्भया पथक नेमण्याची गरज निर्माण झाली आहे. कारण कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना या महाराष्ट्रातही घडू लागल्या आहेत, या महाराष्ट्रातही घडू लागल्या आहेत. म्हणजे लोकांना अजून छत्रपती शिवाजी महाराज नीट समजले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्त्रियांना शंभर टक्के आरक्षण होते, स्त्रियांना शंभर टक्के आरक्षण होते. अंगणातील तुळस गोट्यातील गाय, अंगणातील तुळस गोट्यातील गाय आणि घरातील माय आणि घरातील माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली ना, तर गय केली जाणार नाही. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा. कारण राज्य होते कारण राज्य होते माझ्या शिवबांचे. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. जिंकून सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा माझा राजा पातशाहीशी याच मातेत लढला होता. पातशाहीशी याच मातेत लढला होता. तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे. तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे. शिवशाहीशी सारी तत्वे वागण्यात तुझ्या दिसू दे. शिवशाहीशी सारी तत्वे वागण्यात तुझ्या दिसू दे. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे ते शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बांधण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, परस्त्रीला मातेसमान मानून तिचे रक्षण करण्याची, जातभेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजांची जयंती, छू छत्रपती जयंती. आणि हीच असेल माझ्या राजांची जयंती, छू छत्रपती जयंती. मित्रांनो, शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर त्यांच्या पराक्रमाची व कार्याची महती सांगणारे आहे व प्रेरणा देणारे आहे. छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीतेज, जी जिजाऊ वा वाणीतेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एक विचार एक व्यक्ती नसून एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधी नष्ट होत नाही. इतिहास विसरणारी माणसे इतिहास कधी घडू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसे इतिहास कधी विसरू शकत नाही. हाही एक इतिहास आहे. निरीक्षण मराठ्यांचा संप सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत शिवरायांनी घडविला. नाव घेतात ज्याचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे छू छत्रपती, राजे शिव छत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषाने महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची माती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज राज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.